साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त मनपा प्रियदर्शनी विद्यालयामध्ये डोळस ग्रुपच्या वतीनं साने गुरुजी यांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या कथाकार राष्ट्रसेवा दल आणि साने गुरुजी कथामाला आंतर भारती या संस्थेचे कार्यकर्ते विजय शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुख्याध्यापक संजीव सोनार यांच्या अध्यक्षतेखाली साने गुरुजी कथामालेस सुरुवात करण्यात आली आहे.
मनपा प्रियदर्शनी विद्यालयात माननीय आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत, उपायुक्त अंकुश पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी सातत्याने नवनवीन विविध उपक्रम राबविले जातात. त्या अंतर्गतच साने गुरुजी कथामालेस सुरुवात करण्यात आली आहे. या प्रसंगी विजय शिंदे यांनी साने गुरुजी यांच्या जीवनातील अनेक प्रसंग विद्यार्थ्यांना कथेच्या स्वरूपात सांगितले. साने गुरुजी यांचे विचार, विद्यार्थ्यांसाठी व समाजासाठी साने गुरुजींनी केलेले कार्य याची माहिती दिली. जिथून जे घेता येईल, ज्यांच्यापासून जे शिकता येईल ते आदराने घ्या. आपले मन म्हणजे एक महान जादूगार व चित्रकार आहे. मन म्हणजे ब्रह्मसृष्टीचे तत्व आहे. आजकाल जगात भलत्याच गोष्टींना महत्त्व आले आहे. वास्तविक ज्या गोष्टींना महत्त्व दिले पाहिजे त्यांना कोणीच देत नाही. मुख्य म्हणून माणुसकीला आहे. मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना मोबाईल व स्क्रीन टाईमपासून दूर नेण्यासाठी या कथामालेचा उपयोग होईल. त्यांच्यावर चांगले संस्कार होतील. प्रत्येक महिन्यात वेगवेगळे लेखक, कवी यांची भेट घडवून आणू असे सांगितले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी डोळस ग्रुपच्या सौ. स्मिता तांबोळी, सौ. शैलजा मुन्शी, शैलजा सोनपेठकर, श्रीमती ज्योती भालेगावकर यांनी प्रयत्न केले.